गेल्या चार ते पाच वर्षापासून तेरा ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट पर्यंत पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या मार्गदर्शनाखाली भारतातील प्रत्येक घराघरात तिरंगा फडकवला जातोय. समाजातील प्रत्येक घटकातील प्रत्येक जाती धर्माचे लोक उत्स्फूर्तपणे एकच ओळख घेऊन सामील होत आहेत. हीच भारताच्या कर्तव्यदक्ष नागरिकाची ओळख आहे, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सांगितलंय. भारतीय राष्ट्रध्वज हे संपूर्ण राष्ट्रासाठी राष्ट्रीय अभिमानाचं प्रतीक आहे. आमच्या ध्वजाचा अधिक सन्मान करण्यासाठी आझादी का अमृत महोत्सव अंतर्गत सर्व प्रयत्नांवर देखरेख करणारे माननीय गृहमंत्र्यांनी हर घर तिरंगा कार्यक्रमाला मान्यता दिली आहे. याच अनुषंगाने येवला तालुक्यातील पिंपळगाव लेप येथील ग्रामपंचायत कार्यालयासमोरील ध्वजाचं ध्वजारोहण प्रभारी सरपंच विनोद आहिरे यांच्या हस्ते करून राष्ट्रगीत सादर झालं. यावेळी ग्रामपंचायत सदस्य, गावातील ग्रामस्थ, ग्रामसेवक उपस्थित होते. येवला तालुक्यातील पिंपळगाव लेप येथे हर घर तिरंगा या मोहिमेला तेरा ऑगस्ट रोजी ध्वजपूजन करून सुरुवात झाली. Star twenty four fast न्यूजसाठी दीपक ढोकळे, येवला.